नमस्कार, माझे नाव आहे अक्षरा राहुल अनंते. माझ्या प्रयोगाचं नाव आहे पाणी शुद्ध करणे. आता हे पाणी गढूळ आहे. आपण बघणार आहोत की ह्याच्यामध्ये माती, कण खूप सारे मिसळून गढूळ होतोय. तर आता बघणार आहोत शुद्ध कसं करतो. आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलं, हलवलं थोडंसं. आता आपण ह्याला शुद्ध करू. शुद्ध केल्यावर आपण ह्याच्यामध्ये तुरटी टाकू. तुरटी टाकू, थोडं शांत राहू, मग त्याला हलवू. आता ही सर्व घाण खालती जाईल, मग आपण हे स्वच्छ पाणी होईल. हे बघा.
मातीचे सगळे कण खाली बसायला लागले, बरोबर आहे?
मातीचे सर्व कण खाली बसायला लागले.
तुरटीमुळे काय झालं? जे धुळीचे मातीचे कण होते ते जड झाले आणि ते तळाशी जाऊन बसले.
तळाशी जाऊन.
हां, पाणी शुद्ध करणे याचबरोबर या प्रक्रियेला गाळणे आणि निवळणे ही पद्धती म्हणतात. कोणती पद्धती म्हणतात?
गाळणे आणि निवळणे.
बरोबर. पहिल्यांदा तू पाणी गाळलं आणि ते नंतर निवळू दिलं. निवळू दिलं म्हणजे शांत होऊ दिलं. आई कसं चहा थंड होऊ देते, बरोबर ना? तसं तू पाण्याला शांत होऊ दिलं म्हणजे त्याला काय म्हणतात? निवळणे.
निवळ.
Very good Akshara. तू कुणाच्या मदतीने हा प्रयोग केला?
हे माझ्या मम्मीच्या मदतीने.
Very good.